Hello guys, good morning. आम्ही आता चाललो एकवीरा आईच्याकडे. तर माझं आमची गाडी पहिले येऊन आम्ही बसून मग चाललो. आम्ही आता अकरा अकरा नाही, इकडे आम्ही एका इकडे लॉलीपॉप खातो ना, बस करणं दिली की पण चाललो. आमची आता बसच नाही येत ना, आम्ही आता थांबलो. आलो तुम्हाला बाय आलो आये आयलू. माझे करायची इच्छा होती ना, मी आता चाललो. किती आमची बाईक थांबा, आम्ही
नाव नाही येत गो.
बोला.
नाही बाबा, नाव येत.
बोल कोणपण.
पहिला सासूबाई.
आरी लावली तुलस, त्यावर घालतो पल्ली पल्ली पाणी. आधी होतो आई बापाची ताणी, मग झालो हिरा भरतारांची राणी.
उभी होते दारात, नजर पडले आकाशात. सतीशरावांचं नाव घेते भारताच्या नकाशात. आणि परशुराम भरतारांचं नाव घेते सर्वांचं मान राखून.
नको नाव घ्यायला. कवराची उठाता तरी गुलाब गुलाब आया आम्हाला घातले घाले. पसरला लसूण. दयानंद रावाने आणले ट्रक मध्ये बसून.
आई पण.
गहू तांदळाने भरला सूप. प्रल्हाद रावांचा स्वभाव भारी खूप.
आणि राज्य दिलं भरतानी नकारलं, किशोररावांचं सौभाग्य मी स्वीकारलं.
शंकराच्या पिंडीवर बेल वाकून रावांचं नाव घेतोय सर्वांचं.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, प्रशांत रावांचे नाव घेते भक्तांची सून.
कोलब्याचा भात पंक्तीला, दिलीपराव माझ्या संगतीला.
मनाने नाव घे. परत परत काय तुकाराम. तुकाराम.
हंडे हंडे सात, त्यावर ठेवला साखरेचा परात, प्रकाश बघत बसले दारात तर डाव कशी घरात.
जन्म दिले आईने, पालन केले पित्याने, प्रवीणरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
डब्बा डब्यात केक, सचिनाचं नाव घेते दिलीपरावांची लेक.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, युवराजरावांचे नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, बाळकृष्ण रावांसाठी आई वडील सोडले.
काय पाहिजे तुम्हाला?
चैताचे महिन्याला ग येईन तुझे भेटीला ग, चैताचे महिन्याला ग येईन तुझे भेटीला ग. ग माऊले गजबज लाई डोंगर ग माऊले गजबज लाई डोंगर ग, गजबज लाई डोंगर ग माऊले गजबज लाई डोंगर ग, गजबज लाई डोंगर ग.
आईच आम्ही होते थोडीशी जेवलो ना आपण, आम्ही परत चालत जाऊ.
आता दम.
कारल्याचे डोंगरा ग माऊले कारल्याचे डोंगरा ग, तुला मान यो कोंबरा ग माऊले मान यो कोंबरा ग. तुझा पहाया येईन नूर ग या ढगाच्या निल्या डोंगरा ग, पहाया येईन नूर ग या ढगाच्या निल्या डोंगरा ग. ग माऊले गजबज नाही डोंगर ग माऊले गजबज नाही डोंगर ग, गजबज नाही डोंगर ग.
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. ए आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बाया लोका ग तुम्ही रुसल्या ग, बाया लोका ग तुम्ही रुसल्या. हे आहे, काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
ये सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार, मागतान सोनियाचा हार ग. अरे हाथ में गजरा फूलों का हार.
आई आलो,
एकवीरा माते की. ए बाय, काय अजून काय पाहिजे देव बायांना मान?
सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार.
सोन्याचे
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.